काळानंतर जी अवस्था होती ते स्वातंत्र्याच्या आधी नाईक असतील उमाजी नाईक असतील बेडर असतील सिंदूर लक्ष्मण असतील अनेक चाळीस महापुरुष आमचे फासावर गेले ह्या जातीचं एवढं मोठं योगदान ह्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आहे पण ह्या रामोशी बेडर समाजात आद्य क्रांती पहिली क्रांतीवर राजा उमाजी नाईक जन्माला आले त्या राजा उमाजी नाईकांच्या आजपर्यंत दोन हजार चौदापर्यंत राजे उमाजी नाईक दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते त्यांची सरकारी जयंती साजरी केली आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ झालं आर्थिक विकास महामंडळानंतर राजे उमाजी नाईकांच्या नावानं पुरस्कार आता जाहीर झाला आद्यक्रांती राजे उमाजी नाईक असतील भैरजी नाईक असतील सिंदूर लक्ष्मण असतील कनप्पा नाईक असतील या सर्वांच्या नावानं आय टी कॉलेजला नावं लागली आद्य क्रांती राज उमाजी नाईक आणि इतर चाळीस जे महापुरुष आहेत त्यांचं सर्वांचे एक आता त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक बनतंय त्या राष्ट्रीय स्मारकाला एकोणपन्नास कोटी दहा लाख रुपये त्या ठिकाणी निधी आणि पाच एकर जमीन देण्यात आली ही सर्व ज्यांनी केलं ते ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि ह्या महायुती सरकारने त्या ठिकाणी रामोशी बिडर बेरड समाजाकरता केलेला आहे यामध्ये प्रामुख्याने देवाभाऊ ही आमच्याकरता एक दैवत लाभलेलं आहे आम्ही देवाभाऊला देवत आमच्यामध्ये मानतो खऱ्या अर्थानं याची उपकाराची फेड म्हणून आपण समाजासमोर जावं आपण समाजाला त्याचं योगदान काय आहे ते सांगावं समाजाला महामंडळाच्या माध्यमातून आद्यक्रांती राजू अमाजी नाईक यांच्या नावाने आर्थिक विकासची महामंडळ झालेला आहे त्या महामंडळाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपल्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा कसा होईल आर्थिक विकास महामंडळ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक लाख रुपयाची थेट योजना जी होती महामंडळ आणि जी खालचे समाज बांधव त्याच्यामध्ये दोन लाख आता त्या ठिकाणी देवेंद्रजींनी घोषणा केली आणि काही दिवसामध्ये ते दोन लाख रुपये एका व्यक्तीला दोन लाख रुपये थेट योजना मिळणार आहे पंधरा लाखापर्यंत बिनियाची कर्ज मिळणार आहे अनेक योजना त्याच्यामध्ये आपण करणार आहेत जसे महाज्योती आहे त्याचप्रमाणे याच्यामध्ये आद्यक्रांती राज उम्माजी नाईकांच्या सुद्धा नावानं त्या ठिकाणी आपण त्यामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणाकरता यू पी सी एम पी सी करता किंवा पोलीस भरती करता ट्रेनिंग करता त्या ठिकाणी आपण सर्व त्या माध्यमातून होणार आहे हे करत असताना रामूशी बेडर बेरड समाजाक पहिल्यापासून एक इमानदारी आलेली आहे आणि त्या इमानदाराची जाण म्हणून आमच्याकडे धन दौलत ह्या सरकारकरता किंवा या नेत्याकरता देण्याकरता नाही आहे पण आमच्यात इमानदारीने समाजापर्यंत जाणं समाजाला सांगणं आणि त्याचमुळं धन्यवाद मुख्यमंत्री सन्मान सन्मान यात्रा आपण चालू केली आणि काल परवा दिवशी आपण सासवड या ठिकाणून काल दौंड ब इंदापूर आज बारामती असं करत करत आपण पूर्ण महाराष्ट्रभर जाणार आहे तीस तारखेपर्यंत आपलं हे आहे त्याची सांगता मुंबई या ठिकाणी आपण करणार आहे त्यामध्ये खास करून आपल्याला सांगतो की जी स्मारक जी होते ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधी मला तेरा सालामध्ये मी दोन हजार तेराला मला संघटनेमध्ये काही आमचे नेते म्हणून आपल्या तालुक्याचे बबनराव खोंबणे असतील बाकीचे सुनील सुनीला चव्हाण असतील जयवंतराव खोंबणे असतील मेजर असतील अनेक हे चार पाच लोक जे अशी होती की ज्यांनी मला या संघटनेमध्ये आणलं ज्यांनी मला बोलायला शिकवलं ज्यांनी लढायला शिकवलं तेच करोनाच्या काळामध्ये आमच्यापासून निघून गेले त्यांचं फक्त एकच आत्ताचं जे राष्ट्रीय स्मारक आहे हा आराखडा त्यांनी तीन तीन चार चार वेळा तयार केला होता पण पहिल्या लोकांक पहिल्या सरकारांक आम्ही ते दिला त्याच्यानंतर आपल्याला कुठलंही त्याच्यात रिझल्ट मिळलं नाही आम्हाला जवळही उभं केलं नाही आम्हाला आमच्या डोक्यावर मायेचा हात कुणीही ठेवला नाही त्यावेळेस ही लोकं सर्व पडद्याआड गेली ह्या आमच्या समाजामधून ती करोनाच्या काळामध्ये देवाने त्यांना लिहिली आणि त्याच्यानंतर आता ही स्मारक बनते ते सगळं त्या ठिकाणी आठवल्यामुळं मी त्या ठिकाणी भाऊक झालो ओबीसी यामध्ये मी आपल्याला परवाही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी देवाभाऊ त्या अठरा पगड जातींकरता खरोखर तो, तो देव आहे आणि त्यांनी आपल्याकरता ज्या भूमिका मांडलेल्या आहेत आपल्याकरता जी काय केलेलं आहे ती सर्व आपल्या डोळ्यासमोर आहे आपल्याकरता बहुजनांकरता कुणीही नव्हतं त्या व्यक्तींनी बऱ्यापैकी आपल्याकरता केलेलं आहे आणि त्यामध्ये राहिला ह्या आरक्षणाचा विषय तर त्यामध्ये जे पहिलं जे त्यांनी मांडलं होतं की आपण बहुजन समाजाच्या किंवा मुक्तांच्या किंवा ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठा समाजाला ती देऊ आणि त्या ठिकाणी त्याच पद्धतीने त्यांनी दिलेला आहे मला तरी असं वाटतंय की याच्यामध्ये आपण मी माझा एवढा मोठा अभ्यास नाही पण जेवढा मी अभ्यास केलेला आहे याच्यामध्ये याच्यामध्ये ओबीसीला काही घाबरायचे कारण नाही ओबीसीला कुठलाही धक्का लागलेला नाही त्यामुळं आपला माझा विश्वास व माझा बहुजन समाजाचा विश्वास देवेंद्र जी आहे याच्यामध्ये काही जे वरिष्ठ नेते आहेत ते त्यांनी त्याच्यामध्ये अनेक अभ्यास केला असेल असं मला वाटते पण त्याच्यामध्ये मला तरी वाटतंय की या ठिकाणी तशी भीती आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला नाही पाहिजे कारण आता इलेक्शन आलेले आहेत सगळ्यात मोठी भीती आपल्या बहुजन समाजापैकी बहु ओबीसी समाजाला हे आहे की आपल्याला जी काही दिवसाच्या आधी किंवा काही वर्षांच्या आधी आपल्याला जे हक्क मिळालेले आहेत मग आपण सरपंच होतोय त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य होतोय आपण जिल्हा परिषद सदस्य होतोय मग नगरसेवक होतोय तो हक्क आपल्यापासून बाजूला आज जर कुणबी दाखले जर काढून घेतले तर तो हक्क आपल्याला बाजूला जाणार नाही पण याचा अर्थ हा नाही आहे की ह्याच आरक्षणाचा किंवा हेच मुद्दा पुढं आपल्या त्याच्यामुळं जादा दाखले मिळू शकतात आणि सरसकट मिळू शकतात म्हणून आपण अडचणीत येऊ शकतो पहिले कुणबी दाखले पहिले पण आहेत प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळत आहेत त्यामुळं आपल्याला कुठलंही गाभरायचं कारण नाही आपण जो ओरिजिनल ओबीसी आहे यांच्यावरती मला खात्री आहे की देवा अन्याय होऊन देणार नाही असं मला वाटतं नाही याच्यामध्ये ना मा मी माझ्या समाजाकरता म्हणजे खास करून समाजाकरता ज्या ठिकाणी आपण ज्यांनी आपल्याकरता करता केलेलं आहे आपल्या ज्या महामंडळाच्या जी योजना आहे त्या योजना कशा आपण केल्या पाहिजेत आपले जातीचे दाखले कसे काढले पाहिजेत आपण कसं ही प्रकरण केलं पाहिजे आपल्याला याच्यामध्ये मदत कुणी केलेली आहे हे सर्व आपण त्या ठिकाणी हे करू आपण जाऊन त्या ठिकाणी आपण सांगतोय कारण मी सांगितलं की ही जी मी करत आहे की मला वाटतं मग राजकारणाशी किंवा याच्याशी निगडीत नाही माझा समाज आज एक, एक मातीखाली गाडला गेला तर इथून पाठीमागचे जेवढे सरकार आले त्या सर्व सरकारने आमच्यावरती अन्याय केला आमच्या राज्यांवर अन्याय केला आमच्या जातीवरती अन्याय केला जे हजारो साल पहिले ही राजे होते रामूशी बिडेल बिरळ समाज राजे होते त्यांनी आज भिकारपती बराशी झालेले आहे ते पाठिंबा सरकार त्याला कारणभूत आहे त्यामुळं ज्यांनी आमच्याकरता केलेलं आहे आम्ही जात आमची इमानदार आहे इमानदारी ज्यांनी आमच्या संघ इमानदारी केली त्यांच्या संघ इमानदारी आणि गद्दारांसंग गद्दारी आमचं रूल आहे त्यामुळं आम्ही ज्यांनी इमानदारी आमच्या संघ करून आमची कामं केलं त्यांचं आम्ही त्या ठिकाणी मान्य करणं आणि त्यांचं नाव आमच्या समाजापर्यंत नेणं हे आमचं कर्तव्य आहे नाना भिवडीमध्ये उमाजी नाईक यांची जयंती साजरी शासकीय झाली त्या जयंतीला उपमुख्यमंत्री अजित पवार हजर नव्हते तुमच्याकडून त्यांना निमंत्रण वगैरे दिलं होतं का निमंत्रण मी स्वतः त्या ठिकाणी निमंत्रण दादांना दिलं काही आपल्या तालुक्यातल्या मंडळींनी सुद्धा त्यांच्यापर्यंत पत्रिका पोहचवलेल्या आहेत सर्वच हा महाराष्ट्राचा कार्यक्रम आहे महाराष्ट्रामधून सर्व समाज बांधव येतात मला सी एमची तारीख दादांची तारीख आणि अनेक म मंत्र्यांच्या ज्या तारखे घ्यायच्या होते त्याच्यामध्ये मी बिजी होतो मी सुद्धा दादापर्यंत जाण्याकर नाही पाच सहा दिवस आधी त्या ठिकाणी दादांना पत्रिका दिली पण दादांना मेसेज आणि बाकीचे जेवढे दादांचे पिये आहेत त्यांना प्रत्येकी फोन केलेले आहेत त्यांना बाकीचं माहिती दिलेली आहे पण त्या ठिकाणी मला माहीत नाही की आता दादांच्या याच्यामध्ये ते कितपत म्हणजे त्या ठिकाणी त्यांना पत्रिका माझ्या हाताने मी दिली पण ती आले का नाही ती मला सांगता येणार नाही पण एक आपल्याला सांगतो की रामोशी समाजाचं जसं देवेंद्रजी वर वरती विश्वास आहे तसा दादांवरती सुद्धा आहे ते जयंतीला का हजर राहत नाहीत आता हे तुम्ही दादांना विचारलं पाहिजे कारण मला मी माझं काम केलेलं आहे त्या समाजामध्ये माझा समाज जो कितपत पडला होता तो समाज एक एका वळणावरती आणणे एका याच्यावरती आणणं माझं काम होतं ते मी करतोय आपण दादांना विचारा पण दादांना हे पण सांगा की दादा रामुसी मेडेर बेरड समाज हा पहिल्यापासून पासून तुमच्या जवळ आहे आणि तो पुढे सुद्धा राहील फक्त थोडा डोक्या हात व्हा सर्व व्यवस्थित एकीकडे मुख्यमंत्री सांगतायत की भाजपचा डीएनए हा ओ ओबीसीचा आहे मग असा असताना मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जो जी आर काढलाय या जी आर मुळे ओबीसी मध्ये जे संभ्रमाचं वातावरण पसरलंय जे भीतीचं वाटत आहे यामध्ये आपण सर्वांनी पाहिलं की मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी देवेंद्रजी किंवा अनेक कोणता मुख्यमंत्री असला तरी त्या ठिकाणी त्याच पद्धतीने ते झालं असतं जो जी आर त्यांना दिलेला आहे त्याच्यामध्ये काही निजामाच्या काळामध्ये त्या ठिकाणी विदर्भ मराठवाडा जो होता त्या याच्यामध्ये येत होता त्यामुळं काही याच्यामध्ये ती विकष त्याच्यामध्ये येतात पण खऱ्या अर्थानं त्या जी आरचा अर्थ हा नाही की तो सरसकट आहे जी आर जो आहे आपण वाचला असेल की ती सरसकट कुणालाही ती मिळणार नाही सरसकट कुणाला होणार नाही याच्यामध्ये पहिलेही जे करता जे निकष होते तेच निकष त्याच्यामध्ये आहेत त्यामुळे ती काय अडचण नाही आणि तुम्हाला मी या ठिकाणी एवढंच आपण एवढं सांगतो की त्या जी आर मध्ये जसं पाटलांचं जसं म्हणणं आहे किंवा त्याच्यामध्ये कुणबी आम्हाला याच्यामध्ये घ्यावं तसं आम्ही अनेक वर्ष म्हणजे कर्नाटकामध्ये बेटर समान हा एस टीमध्ये आहे बॉर्डरवरती बेरट समाज हा हि जे एन टीमध्ये आहे आणि आम्ही हि जे एन टीमध्ये आहे आमची तीच लढाई एवढ्या वर्षी आहे की आम्ही एस टी मध्ये आहे आमचा जो रोटी बोटी आहे किंवा बाकीचाही आहे आपण तो जे आर जर पाहिला असेल जो जे आर आपला जो निजामाचा जे गॅजेट आहे निजामाचे जे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्येच रामूशी बेडर आणि बेरट आणि वाल्मिकी हा एकच समाज आहे जर हा जी आर त्या मराठी समाजाला जर मराठा समाजाला जर ते जे लागू झाला तर रामुशी बेडर बेरड समाजाला सुद्धा तो आर लागू होऊ शकतो कारण कायदा एका जातीकरता नसतो कायदा अनेक जातीकरता असतो त्या मध्ये आपण जर पाहिलं तर रामुशी बेडर बेरड आणि वाल्मिकी ही एकच जात आहे असं त्या ठिकाणी आहे तेच महत्वाचं आहे की ते तसं होऊ शकत नाही कारण ही कुणबीचे जे दाखले आहेत ते पहिले पण मिळत होते फक्त त्याच्यामध्ये थोडंफार त्याच्यात काही त्या हैदराबाद गॅजेटमध्ये काही तरतूद आहे पण पहिले जे दाखले मिळालेले आहेत त्याच्यात एक सुद्धा मराठा समाजाची होऊ शकते की पहिले जे दाखले मिळालेले आहेत पहिले जे दनादन दनादनचे दाखले काढलेले आहेत तर याच्यामध्ये ते जर हे गॅजेट लागू झालं हा